गाडीमध्ये पैशांचं बंडल उधळणारा भाजपचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता सतीश भोसले म्हणजेच खोक्याभाई काही दिवसांपूर्वी चांगलाच अडचणीत सापडला होता. त्यानंतर त्याला जेलबारी सुद्धा करावी लागली होती. तर आता खोक्याभाईचा जामीन अर्ज मंजूर करण्यात आलाय. शिरूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता आणि आता त्याच गुन्ह्यात त्याला जामीन मिळालाय. मात्र सतीश भोसले म्हणजेच खोक्याला जामीन मिळाला असला तरी त्याचा मुक्काम जेलमध्येच राहणार असल्याचं बोललं जात आहे. पण नक्की हे संपूर्ण प्रकरण आहे काय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आणि सतीश भोसले म्हणजेच खोक्याभाई याच्यावर एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला बॅटनं मारहाण करतानाचा खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तर बीडच्या शिरूर परिसरात दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याप्रकरणीही सतीश भोसले म्हणजेच खोक्यावरती गुन्हा नोंदवण्यात आला असून पाटोदा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी 8 मार्चला खोक्याच्या घरावर छापा टाकून वन्य प्राण्यांच्या शिकारीचे साहित्य, प्राण्यांचं मांस व गांजा जप्त केला होता. त्यानंतर त्याला अटक झाली होती. वन्यजीवांचं मांस आढळून आल्यानं त्याच्यावर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. या प्रकरणात तो न्यायालयीन कोठडीत होता. याच गुन्ह्यात आता त्याला जामीन मंजूर झालाय. तर फक्त वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यात सतीश भोसलेला म्हणजेच खोक्याला जामीन मंजूर झालाय. त्यामुळे खोक्याचा मुक्काम हा जेलमध्येच राहणार आहे. सध्या खोक्या बीड कारागृहातील न्यायालयीन कोठडीत असून खोक्याच्या घरावर पोलिसांनी व वन विभागानं छापा टाकल्यानंतर वन्य प्राण्यांच्या शिकारीचं साहित्य, प्राण्यांचं मांस, गांजा आढळून आला होता. या प्रकरणी वकील राजन धसे यांनी यावरून युक्तिवाद केला. त्यानंतर शिरूर कासार येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी त्याचा जामीन मंजूर केला. तर झालं असं की खोक्याचे एका पाठोपाठ अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. त्यानंतर खोक्या बरेच दिवस फरार झाला होता. पोलीस त्याला सगळीकडे शोधत होते. अखेर पोलिसांनी प्रयागराज मधून खोक्याला बेड्या ठोकल्या होत्या. तर त्याआधी पोलिसांनी वन विभागाच्या जागेवर असलेल्या त्याच्या घरावर बुलडोझर चालवला होता. त्यानंतर रात्री त्याच्या घराला आग लागल्याची घटना घडली होती. त्यानंतर खोक्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. सतीश भोसले याच्याबद्दल सांगायचं म्हणजेच खोक्या हा मागील 5 वर्षांपासून राजकारणात सक्रिय असून तो शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडीचा राहणार आहे. त्याच्याकडे भाजपच्या महाराष्ट्र भट विमुक्त आघाडीचं पद सुद्धा होतं. खोक्यानं आधी सामाजिक कार्यातून ओळख निर्माण केली, तसंच पारधी समाजासाठी सामाजिक कार्य सुद्धा केलं. हे सगळं होत असताना सुरेश धस यांच्याशी संपर्क आल्याने दोघांची जवळीक वाढली. तर सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्यानं परिसरात दबदबा निर्माण झाला होता. त्यानंतर खोक्याचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यातूनच त्याचे अनेक कारनामे समोर आले. त्यातच त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.